हाय नमस्कार मित्रांनो, मी तुमचा wowman. तर मित्रांनो आज आलोय आपण कनकेश्वरला. कनकेश्वर जर म्हटलं तर आपण हा कनकेश्वर पूर्ण अलिबागमध्ये मोडतो आणि हा कनके कनकेश्वरचं मंदिर आहे. तर मित्रांनो कनकेश्वरचं मंदिर आहे आणि खूप छान वाटलं मित्रांनो. सहाशे पन्नास पायऱ्या आहेत, इथून चढून चढत आलो आम्ही सहाशे पायऱ्या आणि खूप भारी वाटलं एकदम. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतील की आम्ही कसे आलो वगैरे. खूप छान वाटलं या मंदिरापर्यंत यायला. सहाशे पन्नास पायऱ्या आणि मध्ये कुंड पण लागलं, तिथं पण आम्ही पो पोहलो, खूप छान वाटलं. आणि आता आपण मंदिरातलं दर्शन तर घेतलेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल. आणि आता आपण ऍक्च्युली भेटणार आहोत इकडचे जे गुरव आहेत, जे झिराड गाव आहे, त्या झिराड गावामधून प्रत्येकाची पाली असते महिन्याला, प्रत्येक फॅमिलीचा एका महिन्याला पाली असते, तर एक महिना ते पूजा करतात आणि त्या गुरुवांना आपण आज भेटणार आहोत आणि थोडीफार आपण माहिती त्यांच्याकडून घेणार आहोत.
हा नाही पण दे.
ते सांगतात ना, म्हणजे ते पहिला बघायचं असं छोटासा देऊळ होता ना, एक वाटत गवल्याची वाट काय अशी गाय होती.
हा हा. अच्छा.
तर
ओके, म्हणजे ते तिथे येऊन धार सोडायचे ते.
हा, तर गवली पाजायला तर दूध नसं देई ना, म्हणून ही दूध कोणाला देते, दूध कोणाला देते, म्हणून तो तिने गाईला सोडली आणि गाईच्या पाठीमागे तो आला.
हा.
आला तर बघतो ती दूध द्यायला देते गाय.
अच्छा.
हा, मग त्याला तो राग आला.
हा बरोबर.
राग आला, त्याने काय परत दगड बिगड तो फेकला ना,
हा हा.
आणि तो उकरायला स्टार्ट करतो ना
दगड फेकला तर तो खाली पडला. पडला तसा फुटला होता खाली पिंजरा बख्खा पडलेला आहे.
पिंड.
अच्छा.
आता आम्ही बघितला ना धुता ना तेव्हा.
हो का?
हा, तू ह्या नाही विचारा म्हणजे.
अच्छा
इथे म्हणजे शंकर पार्वती इथे येऊन गेले असं बोलतात, स्वतः येऊन त्यांनी म्हणजे ते हे केलेलं आहे असं आहे.
अच्छा अच्छा. हा
अच्छा.
आणि ते मंदिर पूर्ण जे आहे ते दगडाचं आहे. तुम्हाला तर फक्त खाली पेंटिंग दिसते किंवा ते आतमध्ये मार्बल आहे, पूर्ण दगड आहे, तो दगडाचं बनवलेलं आहे.
हा.
म्हणजे हा, जे हा
म्हणजे जे पहिलं जे आहे ते.
प्राचीन काली का आपण.
प्राचीन म्हणजे पांडवकालीन मंदिर आहे.
हा हा.
Okay okay.
आत्ता बांधवलं हे फक्त बाहेरचं म्हणजे आपण आत्ता बोलतो.
ते आता बांधायचं म्हणजे.
मी छत्तीस वर्ष इथे येतो, माझा आता एकशे वय आहे.
बापरे. <laughs>
मला नऊ वाजून आम्हाला तिथला मान मिळाला. मी आम्हाला नऊ वाजून मला एक महिना मिळतो पूजेचा. मग इथेच येऊन जायचं, सकाळी पूजा आणि दुपारी पूजा ती आम्ही करायची.
हा हा.
आणि नंतर ब्राह्मण यांना फक्त ते शुद्ध करणार, पहिला मान आमचा.
हा
अच्छा.
छत्तीस वर्षात मी सांगतोय का हे बाहेरचं सगळं जसं आहे तसंच आहे. इथे आता हा इथे रूम आहे आम्हाला, गाव आमच्या खाली आहे
इथेच राहता का?
हा.
पण इथे रूम आहे आम्हाला.
काका मग ती आपली एक आता यात्रा भरते आता कनकेश्वरची शिवरात्रीमध्येच.
शिवरात्रीला दीप लावतात, पालखी फिरते. कार्तिक पौर्णिमेला यात्रा असते, दीप लावतात, पालखी फिरते. श्रावणी सोमवारी असते, शेवटच्या सोमवारी कमलपूजन असते, त्यावेळेस महाप्रसाद असतो संध्याकाळी.
हा.
महारुद्र असतं, रघुरुद्र असतं, काही हे मध्ये मध्ये चालू असतं.
अच्छा. ओके.
याची जत्रा भरते का कनकेश्वरची?
हो बरोबर.
बर.
आता म्हणजे कसं आहे, आता कार्तिक पौर्णिमा जे आपण बोलतो, दिवाळी नंतर जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला आता कसं आहे, इथे एवढी दुकानं नसतात वर.
हा.
हम्म.
कसं शेवटी अन्न आहे. आता तुम्ही जरी काही खायला गेलात ते तुम्हाला खालची वीस रुपये वाटली, तुम्हाला तीस रुपये घेतात. कारण काय ते माणसांना पैसे देऊन वर आणतात सगळं सामान.
बरोबर हो.
हो ते
आपण वर काय बोलणार, इथे महाग आहे, त्यांना माहिती असतं.
हम्म.
कारण पंचवीस किलो एखाद्या मला आणतात, अडीचशे ते तीनशे रुपये त्यांचे डेली आहेत म्हणून त्यांच्याकडून घेतात.
बरोबर.
आताच आम्ही येताना बघितलं, एक जवळपास नव्वदच्या वरती की तो एक माणूस घेऊन येत होता गोणी.
काय बोललो की पंचवीस ते तीस किलो एखाद्या मला एक म्हणून सांगतो म्हणजे ते ते मग काय व्यवस्था काय करतात, थोडं पुढे आणतात, परत ठेवतात. त्यांना पण ते आदिवासी लोकांना किंवा कोणा त्यांना पण तेवढीच मोलमजुरी मिळते देतात.
नाही बरोबर आहे ना. मेहनत आहे ना तेवढे, एवढं उंच आणणं म्हणजे.
आता आम्ही स्वतः आणतो, आम्हाला माहिती आहे. आम्हाला भाजी आणायची दहा किलो तरी आम्हाला भारी पडते.
हो मग.
तुम्ही बॅग आणली तुम्हाला भारी पडली असेल नाही?
हो,
हो तेच ना.
आणि बोलतात ना की ख्याती आहे, सगळं चांगलं आहे. जो येऊन गेला तो पुन्हा येतो.
हो बरोबर आहे.
एवढं.
खूप म्हणजे महत्व खूप आहे याचं, प्राचीन आहे, पांडवकालीन मंदिर बांधलेलं आहे.
हा हा.
जर अभ्यास करायला तर खूप आहे. म्हणजे आम सांगायचं तर मी पण तुम्हाला शंभर टक्के माहिती देऊ शकत नाही आहे ते स्पष्ट सांगतो तुम्हाला.
आता म्हणजे तुम्ही छत्तीस वर्ष येताय आणि तुमचे आ- आ- वडील वगैरे असं.
अगोदर ते ते पूर्ण म्हणजे केव्हापासून आम्हाला मान मिळाला आहे मी सांगू शकत नाही तुम्हाला.
हो
अच्छा, म्हणजे एकदम.
म्हणजे कसं आहे सांगायचं बाबा एवढे वर्ष झाले असं नाहीये.
बरं.
म्हणजे तुम्हाला जेव्हापासून कळतंय तिथून तुम्ही सांगा.
हा मी सांगितलं.
<laughs>
छत्तीस वर्ष म्हणजे कसं सांगतोय, नऊ चौक छत्तीस, म्हणजे नववा वर्षाने माझा एक महिना येतो, चौथ्या वेळेस मी ते आलेलो आहे.
हा हा. ओके.
हम्म, चार.
आता माझं वय एक्केचाळीस आहे.
म्हणजे पा प्रत्येकाची पा पालेस.
पाळी कुटुंब आहे, प्रत्येकाची पाळी येते, कोणाला दोन महिने, कोणाला सहा महिने, असं जसं कुटुंब वाढत गेलं तसं मग कमी. मला महिना मिळतो, मग एक महिना यायचं, आपण पूजा करायची.
हो.
सकाळी चार साडेचारला पूजा, सोमवारी तर तीन सव्वा तीनला यावं लागतं, तरी पण साडेतीनला माणसं हजर असतात सोमवारी.
हो.
इथं सोमवारी श्रावणात तर साडेबारा एकलाच पूजा करावी लागते, कारण तेव्हाच गर्दी चालू होते.
बरोबर.
पहिल्या सोमवारी जर पाहिलं तुम्ही तर पाच पाच तास लोक लाईनला उभी होती, चार ते पाच तास.
हा. <chuckles>
म्हणजे कसं आहे, भक्त येणारा जो आहे तो आहे. सोमवारी येणारे, आता कसं तुम्ही आज फिरायला आलेत, आता तुम्हाला कमी दिसणार.
हो.
सोमवारी आला तर जे दर सोमवारी येणारे असतात त्या काही जण रोज येणारे आहेत सकाळी.
बरोबर.
इथले एक दोन डॉक्टर आहेत, ते येतात, पायरीला हात लावतात, निघून, ते व्यायाम म्हणून येतात.
हा, राईट.
सांगायचं
आणि श्रावणामध्ये जेव्हा चालू होतं तेव्हा पण गर्दीच असेल.
तर रोज गर्दी तसे असतात माणसं.
हा.
श्रावणात सोमवारी तर गर्दी असतेच, शेवटच्या सोमवारी म्हणा तुम्हाला की महाप्रसाद असतो त्यावेळेस तर गर्दी जास्त असते.
बरोबर.
संध्याकाळी म्हणजे चार नंतर बंद करतात दर्शन, सगळं सजावट झाली, आरती झाली की मग दर्शन चालू.
हम्म.
दर्शन पण खाली जाऊन देत नाही, जिथे बाहेर आपण उभे राहतो तिथेच असतं, कारण खाली सगळं सजवलेलं असतं.
बरोबर. हा हा, बघितलं मी.
ते बाजूला फोटो आहे बघा, ते सगळं सजवलेलं असतं आतमध्ये. आतमध्ये आपल्याला जायला मिळत नाही संध्याकाळी.
बरोबर.
तो एकच दिवस असा आहे की त्यावेळेस संध्याकाळी जायला मिळत नाही आपल्याला चार नंतर.
<chuckles>
बाकी दिवशी आता इतर ठिकाणी आपण गेलो की देवाच्या आपल्याला उभं पण करत नाही.
नाही का, अजिबात नाही.
हा.
आता तुम्हाला मी कसं, आज तुम्ही किती वेळ बसू शकताय तिथे, कोण तुम्हाला काय बोलणार नाही की चला म्हणून, कारण आज कसं काही नाहीये.
हा. काही नाही, कमी आहे.
श्रावणी सोमवारी पण बाबा चला चला, कारण पर्याय नसतो. लोक चार चार तास लाईनला उभे असतात. हे रेलिंग आहेत ना, हे सगळे आतमध्ये असतात, पूर्ण लाईन भरलेली असते.
हा.
हे पाईप ठेवलेत बघा पूर्ण, त्या हे मागे पोखरण आहे, त्याच्या मागे जायचं जाते लाईन सगळं फिरून, इतकी मोठी लाईन असते.
बरोबर, लाईनीसाठी. <chuckles>
यावेळेस सोमवारी तर संध्याकाळपर्यंत लाईन, सकाळी लाईन चालू झाली ती सोमवारी संध्याकाळपर्यंत लाईन चालू होती, तिन्ही सोमवारी. फक्त शेवटच्या सोमवारी संध्याकाळी, कारण ते महाप्रसाद असतो, पूजन असतं ना, संध्याकाळी लोक जास्त येतात.
बरं.
लोकल आहेत ना, लोकल येणारे जास्त आहेत.
इथे इथे.
हम्म हम्म.
करंजावरून तर तुम्ही तर म्हणता आम्ही तिकडून आलोय, करंजावरून दर सोमवारी येणार आहेत. एक वामन नापा म्हणून येते, त्यांचा मुलगा येतो, त्यांची सून येते, दर सोमवारी न चुकता ते येतात.
हा हा.
त्यांनी म्हणजे त्यांच्या मला वाटते कधी ऐंशीला वगैरे काही वादळ झालं होतं मोठं, त्यांच्या टोलत होत्या, त्या समुद्रात होत्या.
अच्छा.
त्यांनी देवाला हाक मारली, माझ्या टोलत येऊ दे. त्या टोलत जशा माणसांसोबत जशा होत्या तशा आल्या परत गेल्या तशा.
हा हा.
ही लाईट त्यांनी आणलेली आहे इथे, लाईट त्यावेळी त्यांनी आणलेली आहे, त्यांनी पुढाकार घेऊन.
ओके. प्रत्येकाने.
हे सुद्धा एक गुरुपासून म्हणजे एक मठ आहे आतमध्ये, सभामंडप बांधायला त्यांनी पुढाकार घेतला, म्हणून हा सभामंडप झाला.
अच्छा.
त्यांना सभामंडप नव्हता, फक्त मंदिर. जसं आपण म्हणतो, जसं आपण बोलतो की एकविराचं मंदिर पांडवांनी बांधलं, एका रात्रीत बांधलं,
मंदिर आतमधलं होतं.
हा.
सेम प्रकार.
हा हा.
एका रात्रीत म्हणजे कसं असतं की कोंबडा आरवायच्यात, कोंबडा जेव्हा आरवला ती रात्र संपली,
हा.
<chuckles>
असा प्रकार होता. ते तसं हे मंदिर पण बांधलेलं आहे. बाहेरून तुम्ही पाहिलं तुम्हाला दिसतील सगळं नक्षीकाम पण तेव्हाच आहे.
अच्छा. हो.
हा, प्राचीन.
आता फक्त पेंट केला आहे, दगडाची झीज होते बोला किंवा आता काय, तसं बल्लाळेश्वराला केलं त्यांनी पेंटिंग, पण ते पेंटिंग काढावी लागली त्यांना.
हा
मग त्यांनी सगळं हे केलं, म्हणजे त्याला पॉलिशमध्ये दगडाला, दगडाची झीज होते ना नंतर.
हा. हो.
कोल्हापूरला, तुळजापूरला बघा ते अभिषेक करणं बंद केलं मूर्तीवर,
हा.
हा हा, झीज होते, झीज
चीज व्हायला लागली
ठीक आहे.
होते.
त्याच्यामुळे तशी ते होतो प्रकार.
बरोबर.
तर हे लिंग खाली आहे, ते तुम्हाला फक्त वर दिसतंय, लिंग खाली खाली आहे. ते आम्ही पूजा करताना फक्त ओपन करतो. ते सुद्धा आम्ही आंघोळ करून पूजेला येणार.
अच्छा. हो.
कसं असतं, आपण वॉशरूमला जातो किंवा टॉयलेटला जातो, आंघोळ करायची आणि डायरेक्ट पूजेला यायचं.
जात. डायरेक्ट यायचं.
सकाळी सुद्धा आंघोळ केली की मग पूजेला आलो, पूजा झाल्यानंतर मग काय असेल ते.
मग आंघोळीला तुम्ही तिथून कुंडातूनच येता का डायरेक्ट असं काय?
नाही नाही, आम्ही घरी करतो आंघोळ, असं काही नाही आहे. पहिले करा, पहिले कसं होतं, आता आता आपल्याला आपल्याला गरम पाणी लागतं किंवा काय.
हा.
पहिले असं होतं की इथे हे पोखरण होतं त्याला,
हा.
हा हा.
त्यात आंघोळ करायची आणि पूजा करायची. आणि पाणी सुद्धा तिकडून आणावं लागायचं बालडीने.
हा.
हा, तेच.
आता नळ आहे आतमध्ये.
हा.
तर मा- नऊ वर्षापूर्वी मी दोन वेळा, एकदा पाणी इथून नेलं होतं, दोन वेळा पाणी मी पोखरून आणलेलं आहे. पण त्यावेळेस पाणी संपलं होतं, लाईट नव्हती.
हा.
हे सर अंबरनाथ जसं मंदिर आहे
हा.
हो.
ते पण पुरातन आहे, असाच प्रकार आहे.
हो.
पण इथे शंकर तुम्हाला इथं एक दिसेल असेल बघा जाताना, पहा देवाचा पाय म्हणून लिहिलेलं आहे मध्येच. इथून गेलात की हनुमान मंदिर, नंतर पालेश्वर मंदिर, पुढे गेलात की एक टाकी लागते पाणी, तिला गायमांडी बोलतो आम्ही.
हो. हम्म. हा हा.
तिथे जी गाय आहे ती गायचं असं महत्व आहे की एका गवळ्याची गाय होती, ती येऊन रोज इथे दूध द्यायची, त्याला दूध मिळत नव्हतं.
हा हा.
पण एकदा चोरून बघायला लागलं लपून गाय, ती इथे येऊन दूध सोडायची.
अच्छा.
रागाने दगड मारला, मग तो खड्डा पडलेला आहे आणि तो मध्ये खड्डा आहे, गंगा आहे आतमध्ये आणि बाजूला म्हणजे हे झाले आहे आणि त्याच्यावर जे होतं म्हणजे जे मेन पिंड असते ती खाली गेली.
अच्छा, म्हणजे आतमध्ये पिंड आहे.
पिंड आहे,
ओके.
म्हणजे त्र्यंबकेश्वरला कसं आहे तसंच.
मेन लिंग आहे, तसे लिंग आहे, तसेच लिंग आहे, स्वयंभू आहे, प्राचीन आहे.
ओके.
स्वतः म्हणजे शंकर पार्वती स्वतः आले होते, ते म्हणजे तिथे लिहिलं आहे की देवाचा पाय मला जाताना दिसेल त्या गायमांडीच्या ती जे तिथे जी गाय ठेवली आहे, असं बोलतात की ती इथली गाय म्हणून ती तिथे ठेवली, म्हणून पांडवांनीच ती गाय तिथे ठेवलेली.
हा हा. हा. अच्छा.
गेलात की लेफ्ट साईडला पाण्याची टाकी आहे, त्यामध्ये गाय आहे बघा. ती ती म्हणजे असं म्हणतात की ती त्या गवळ्याची गाय होती म्हणून ती तिला तिथे बसवली. तिकडे पुढे गेलात तर एक गोमुख म्हणून आहे, तिथे पण असं पाणी येतं ना, ते सगळं ते गाईच्या तोंडातून पाणी येतं. इथे एक पुढे आहे बघा गोमुख आहे, ते गाईच्या तोंडातून पाणी येतं. महत्व खूप आहे. ट्रस्टी थोडा मेंटेनन्स कमी करतात, तो मोठा इश्यू आहे.
हा.
पहिले खूप पब्लिक यायची, आता म्हणजे यायची म्हणजे आता येते, पण पहिले राहायला वगैरे व्यवस्था होती, आता ते काहीच नाही ठेवलेलं आहे.
बरोबर. हा. बरं.
ट्रस्टीचं चाललेलं आहे चाललेलं आहे. आता आम्ही वॉशरूम यूज करतो, आता तीन वाजता उठते, वॉशरूमला लाईट नाही आहे.
हा.
पंधरा हजार मला आलेला, एक महिना झाला लाईट नाही आहे तिथे, कंप्लेंट करून अजून पण लाईट नाही.
हाय.
आता मला जायचं आहे खाली विकास केबल आणायला स्वतः.
अच्छा, तर thank you thank you काका, आणि तुम्ही
<laughs>
माहिती दिल्याबद्दल thank you.
खूप छान माहिती दिली आम्हाला. मग तुम्ही फॅमिली पूर्ण अ, इथे इथेच राहते?
मी फॅमिली घेऊन आलो. हां, कसं आहे माहिती, एकट्याचं काम नाही आहे, माकडं असतात, माकडांचा खूप त्रास आहे.
बरोबर. हा.
ते जाणार आतमध्ये दुपारीच काय हे बसले ते फॅमिली, मुलाच्या हातातलं लेसचं पॅकेट घेऊन गेला.
अरे,
हो.
म्हणजे खूप म्हणजे त्रास माकडांचा खूप आहे. कसं आहे, कसं असतं, आता जेव्हा मी आलो
आमचे कोल्हापुरी गेले.
<laughs>
मी जेव्हा मी आलो नाही ते त्यावेळेस जसं ट्रस्टीने एक पेज बनव कागद बनवले आहे, सगळं लिहिलेलं आहे, अगदी देवापासून दरवाजाच्या लॉकपासून सगळं.
हा.
ते आम्ही मग दुसऱ्याकडून जेव्हा आम्ही घेणार तर आम्ही त्याला ताबा बोलतो, तर आम्ही ते सगळं चेक करून घेणार.
हा.
अच्छा, हा.
ते नंदी, चांदीचा नंदी, चांदीचा देव, पाट किती आहे, फॅन किती आहेत, सगळं लिहिलेलं आहे.
हा, म्हणजे जेवढे सर्व आहेत तेवढे वस्तू.
तुम्ही पुढच्यांना देत जे पुढचे
देणार तसंच आम्ही मोज सगळं सांगून देणार.
ओके, हा,
ज्याच्या महिन्यात कमी झालं त्याची जबाबदारी त्यांनी आणून द्यायची. तुटली वस्तू ती हरकत नाही, नाही ती मग ट्रस्टी आपण दावा ही तुटली ती ठीक आहे, ती ट्रस्टी करते. गेली वस्तू ती आपली जबाबदारी आहे. आम्हाला रात्री बंद करताना सुद्धा सगळे लॉक व्यवस्थित चेक करावे लागतात, सगळं प्रॉपर बघावं लागतं.
बरं. हो
असं नाही की काहीच नाही आहे, कॅमेरे नाही काय नाही. म्हणजे कसं कॅमेरे लाईनवरून राहत नाही, माकड ब्रेक करतात, म्हणजे वायर उड्या मारतात, त्यामुळे ते वायर तुटतात, वरून नाही जमत.
हो, बरं, उड्या मारतात मग काकडं कमी नाही. Thank you, thank you काका, माहिती दिल्याबद्दल. नाव काय काका तुमचं?
रुपेश रुपेश गुरव नाही.
चला चला, thank you. आलो आलो. सो मित्रांनो, अं, कशी वाटली तुम्हाला माहिती? आणि त्या काकाने खूप छान पद्धतीने माहिती दिली, खूप अं, की हे कधीपासून आहे देवस्थान, खूप छान वाटलं ऐकायला, तुम्हाला एक छान वाटलं असेल. तर मित्रांनो, तुम्ही या मंदिरामध्ये व्हिजिट नक्की करा, तुम्हालाही शांत वाटेल, खूप छान वाटेल. आपल्या एरियामधले देवस्थान, आपल्या एरियामधील चांगले चांगले ठिकाण आपण फिरायला पाहिजे, की की आपण अं, बाहेर जातो फिरायला, पण इकडचं एवढं छान आहे वातावरण, आम्हाला पण खूप छान वाटलं. तुम्ही या नक्की. आणि हे काय जास्त लांब नाही, आता आम्ही आलो पनवेलवरून, पनवेलवरून अं, पेन पेनवरून, अं, आणि तुम्ही येऊ शकता कनकेश्वर मंदिर, तुम्ही सर्च करा, तुम्हाला लोकेशन दिसेल. सो चला तर अं, चला मित्रांनो, हा आपण इथेच थांबूया आणि तुम्ही व्हिजिट करा. चला बाय बाय. कनकेश्वर अं, देवस्थानला नक्की व्हिजिट करा. Thank you.